रोजच्या भाजीसाठी काय बनवायचं, तर मी आज बनवले मस्तपैकी मिक्स डाळींची आमटी. खूप जास्त टेस्टी झालेली, त्यासोबत पौष्टिकसुद्धा झालेली. तर इथं आता मी 3 डाळी मिक्स घेतलेत. तर त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर तुरीची डाळ घेतली, मुगाची डाळ घेतली आणि चण्याची डाळ घेतली. तर छोट्या वाटीने मी अर्धी अर्धी वाटी डाळ घेतली. आता हे तिन्ही पण डाळी शिजून खूप जास्त होतात, त्यासाठी अंदाजानेच मी अर्धी अर्धी वाटी डाळ घेतली. आता 3-4 पाणी ही डाळ मी धुवून घेतली आणि ह्याच्यामध्ये आता पाणी घालते. कुकरच्या डब्यामध्ये डाळ शिजवते, त्यासाठी मी तो कुकरचा डब्बा भरून पाणी घातले, अर्धा चमचा हळद घातले आणि अर्धा चमचा मीठ घातले. आता याला मी कुकरला 4 शिट्ट्या करून शिजवून घेते. आता त्याच्यानंतर बघा एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवले, अर्धा तांब्या पाणी गरम झालं आहे, याच्यामध्ये मी मीठ घातले आणि एक वाटी भरून सोयाबीन घेतलेले, हे सोयाबीन घातले. आता थोडंसं हलवून मी इथं गॅस बंद करते आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून एक 10 मिनटं बाजूला ठेवून देते, सोयाबीन थोडेसे फुगण्यासाठी पाण्यामध्ये. त्याचसोबत आता इथं बाकीची तयारी, तर डाळ चांगली शिजवून झाले, कुकरला 4 शिट्ट्यामध्ये डाळ मस्त अशी शिजली. आता ह्याच्यामध्ये जे सोयाबीन घेतले होते ना, ते पण सोयाबीन मी 3-4 पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतलेत, बारीक असे तुकडे करून घेतलेत सोयाबीनचे. याऐवजी आपण बारीक सोयाबीन मिळतात ते पण वापरू शकतो. आता इथं मसाल्यांमध्ये बघा कांदा घेतलाय बारीक चिरून, टोमॅटो घेतलाय बारीक चिरून, एक मोठा चमचा लसूण घेतलाय ठेचून, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतली. त्याचसोबत इथं सुक्या मसाल्यामध्ये कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार अजून मीठ घेतले. तर फोडणीसाठी इथं तेल गरम करून घेतले. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा भरून मी जिरं घातले, त्याचसोबत 5-6 कढीपत्त्याची पानं घातलेत. आता याच्यानंतर जो बारीक चिरून घेतला होता कांदा, तो कांदा घातलाय. आता कांदा मी हलकासा परतवून घेते. कांदा थोडासा परतवून घेतला ना की इथं मी जे ठेचून घेतलेला लसूण आहे ना, एक मोठा चमचा भरून ठेचून लसूण घेतला. याऐवजी तुम्ही पेस्ट पण वापरू शकता. तर आता इथं हा लसूण घालते. परत कांदा आणि लसणाचा कच्चापणा जास्तोपर्यंत तर मी कांदा लसूण परतवून घेते बघा. आता परतवून झालं आहे. आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेला टोमॅटो घालते. टोमॅटो हलकंसं परतवून घेते. टोमॅटो परतून झालं, याच्यामध्ये सुके मसाले घेतलेत ते घालते. कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि मीठ घेतले ते घातले. आता मसाले परतून झाल्यावर थोडंसं पाणी घातले. एक अर्धा मिनिटभर याला तेल सुटेपर्यंत मी परतवून घेते या मसाल्याला. तर बघू शकता खूप जास्त मस्त असं तेल सुटले आणि मसाला छान असा मिक्स झाला आहे. आता याच्यामध्ये जे सोयाबीन घेतलेत ना, हे सोयाबीन घालून घेते, सर्व मिक्स करून घेते.
आता ह्याच्यामध्ये शिजवून ठेवलेली डाळ 3 प्रकारची. आता ही डाळ खूप जास्त घट्ट आहे, त्याच्यामध्ये मी पाणी पण घालते. आता मिक्स करून घेतलं इथं सगळ्यात अगोदर तर, आणि ह्याच्यामध्ये माझ्या आवश्यकतेनुसार मी पाणी घालते. पाणी घातल्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घातली, थोडंसं एकजीव करून घेते परत हे सर्व डाळ सोयाबीन मसाले एकजीव करून घेते. आता इथं ही डाळ ना ह्याच्यावरती झाकण घालून बारीक गॅसवरती एक 5 ते 6 मिनटं बारीक गॅसवरती ही डाळ उकळवून द्यायची. आधी डाळीला उकळी आणायची, नंतरच ह्याच्यावरती झाकण ठेवून बारीक गॅसवरती ही डाळ एक 6 ते 7 मिनटं उकळवून द्यायची. मस्त आता इथं डाळ तयार झाली, बघू शकता खूप जास्त टेस्टी लागते ही डाळ. त्याचसोबत पौष्टिकसुद्धा आहे, सोयाबीनसुद्धा ह्याच्यामध्ये वापरले आणि मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि चण्याची डाळीची ही मिक्स डाळ खूप भारी लागते. रेसिपी आवडली असेल तर करून बघा, कारण कमीत कमी मसालेमधले आणि कमीत कमी मसाल्यामधले रेसिपी पण खूप मस्त आणि टेस्टी लागतात. तर चला मग रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.